Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने तेरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीत शिवजयंती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. ऐतिहासिक शिवकालीन देखावे आणि भव्य मिरवणुकीसह विविध कार्यक्रमांची रेलचेल या वेळी असणार आहे. शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणाऱ्या या सोहळ्याला मुस्लिम समाजासह विविध धर्मीय घटक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. शिवजयंतीच्या मुख्य मिरवणुकीची सुरुवात मोठ्या उमरीतील शिवपुतळ्यापासून होईल. जसार जठारपेठ, टावर चौक, नवीन बस स्थानक मार्ग मिरवणूक गांधी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह येथे जंगी समारोपासह संपन्न होईल. याबाबत सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अविनाश देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने पुढील प्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तेरा फेब्रुवारी रोजी भव्य पोवाडे आणि गायन स्पर्धा जिजाऊ हॉल दुपारी चार वाजता या ठिकाणी होणार आहेत. चौदा फेब्रुवारी रोजी किल्ले बांधणी स्पर्धा, पंधरा फेब्रुवारी रोजी बाल शिवाजी आणि बाल जिजाऊ वेशभूषा स्पर्धा पोळा चौक जुने शहर या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोळा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरीय वक्तृत्व स्पर्धा आर एल टी विज्ञान महाविद्यालय सभागृह या ठिकाणी होईल. सोळा फेब्रुवारी रोजी रोजगार मार्गदर्शन शिबिर जिजाऊ हॉल दुपारी दोन वाजता प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके हे या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. अठरा फेब्रुवारी रोजी भव्य रांगोळी स्पर्धा आणि मशाल रॅली आश्रयनगर ते महाराणा प्रताप बाग या ठिकाणाहून निघणार आहे. तसेच एकोणावीस फेब्रुवारी रोजी मुख्य शिवजयंती मिरवणूक व समारोप सोहळा या दिवशी पार पडणार आहे. शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला विनायक पवार, विजय कौशल, कार्याध्यक्ष पंकज जायले, सचिव चंद्रकांत झालटे झटाले, अश्विन कपले, प्रशांत जानोळकर, गणेश कळसकर, श्रीकांत ढगेकर, पंकज साबळे, राजू देशमुख, चौरे रफिक सद्दीक, पूजा काळे, सोनाली मोरे, इंदुताई देशमुख, कपिल रावदेव, नमन आंबेकर, राजेश पाटील, विनोद मराठे, अशोक पा पटोकार, श्रीकांत सरोदे, संजय सूर्यवंशी, योगेश थोरात, अंकुश भेंडेकर, प्रदीप चौरे, राजेश देशमुख, आशिष पवार, सरफराज खान, इसाक राही यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.